नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
राजकीय सूडबुद्धीने अभिजीत पाटील व संचालक मंडळावर कारवाई. राज्य सहकारी बँकेचा शेतकरी सभासदांकडून निषेध. पंढरपूरचे राष्ट्रवादीचे नेते व श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील यांच्या साखर कारखान्याच्या सभासद व कामगार त्यांच्या कुटुंबियांनी कारवाईच्या विरोधात काळ्या फिती लावून व बँकेने दिलेल्या नोटिशीची होळी करून निषेध व्यक्त करण्यात आला. पंढरपूर येथील श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजीत पाटील व त्यांच्या संचालक मंडळावर राज्य सहकारी बँकेने फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. बँकेने केलेल्या या कारवाईच्या निषेधार्थ व अभिजीत पाटील यांच्या समर्थनार्थ पंढरपूर तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांनी आज एकत्रित येत कारखान्यावर आंदोलन केले. थकीत रक्कम वसूल करण्यासाठी राज्य सहकारी बँकेने संचालक मंडळावर गुन्हा दाखल केला. या कारवाईचे तालुक्यात पडसाद उमटले आहेत. बँकेला हाताशी धरून राज्य सरकारने राजकीय सूडबुद्धीने ही कारवाई केली आहे. ही कारवाई तातडीने मागे घ्यावी, अन्यथा या कारवाईच्या विरोधात संचालक मंडळासह शेतकरी तीव्र आंदोलन करतील, असा इशाराही कारखान्याचे संचालक प्राध्यापक तुकाराम मस्के व ॲडव्होकेट दीपक पवार यांनी दिला आहे. दिनांक पंचवीस जानेवारी रोजी विठ्ठल कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील सभासदांनी सुस्ते, पांढरेवाडी, शेळवे, खेडभाळवणी, गुरसाळे, पिराची कोरोली, बोहाळी, अनवली, तारापूर, कोंढरकी, उंबरगाव, चळे यांसह अनेक गावोगावी जाहीर निषेध केला आहे. यावेळी ज्येष्ठ सभासद विभीषण पवार, ज्येष्ठ कल्याण बप्पा पाटील, ॲडव्होकेट दीपक पवार, अमर पाटील, तानाजी बागल, शिवसेना नेते रणजित बागल कोरके, संदीप मांडवे, अंगद चिखलकर, रामचंद्र वाघ, ईश्वर सुरवसे, रमाकांत पाटील, सचिन पाटील, मधुकर बागल, बाळासाहेब यलमार, पोपट पाटील, मधुकर गिड्डे, हनुमंत पाटील, दत्ता नागणे, सुरेश घाडगे, दत्तात्रय पवार, गजेंद्र पवार, कुलदीप कौलगे, श्रीनिवास भोसले, युवराज भिंगारे, अण्णा महाराज भुसनर, बाबासाहेब काळे, शहाजहान शेख, किरण घोडके, दत्ताअण्णा बागल, ज्योतिराम देठे, दशरथ जाधव, गणेश ननवरे, उमेश मोरे, शहाजी मुळे, बंडू काटे, विठ्ठल पाटील, महेश खटके, सचिन अटकळे, सागर गोडसे यांसह असंख्य सभासद कर्मचारी उपस्थित होते.
दोन वर्ष कारखाना बंद राहिला, त्यावेळेस ऊसाचा प्रश्न निर्माण झाला होता, पण अचानकच राजकीय द्वेषापोटी कारवाई केली जाते असं मत आहे. तर तुमचं म्हणणं काय याबद्दल?
आता जे चाललेलं हे वातावरण आहे, ही माणूस निस्ता पंढरपूरता आणि विठ्ठल सहकार्यापुरता मर्यादेत न राहणारा माणूस आहे. हे जिल्ह्याच्या राजकारणात उडी घेतलेला हा माणूस आहे आणि ह्या व्यक्तीला तालुका तर नव्हे जिल्ह्याच्या राजकारणात उडी घेत असताना ह्याचा आडफाटा कुठं आणायचा, ह्या व्यक्तीला दाबायचं कुठं, तर अख्ख्या जिल्ह्याचं ह्यात मेळ आहे. हे काय नुसता एकटा तालुकाच ह्यात नाही, अख्ख्या जिल्ह्यानं विचार करून या सगळ्या पूर्वीच्या ध्यानाने विचार करून ही माणूस कसा दाबायचा एवढंच ह्या ह्याच्या मागचं षडयंत्र. आतापर्यंत हा व्यक्ती रा इलेक्शनात कुठं गावलेला नाही, कुठल्याच कशातच गावलेला नाही, तर ह्याला कुठं पकडायचं? तर ही एम एस सी बँकेचं ह्याने एक हत्यार उचलून ह्या माणसाला अडकवण्याचा अगदी खूप मोठं षडयंत्र आहे. पण ह्यांना जनतेनं मा-, मा-, पाठीमागं धडा शिकवलेलाच आहे. आता इथून पुढं ह्यांना जनताच धडा शिकवणार आहे. तर आता चाललेलं जे वातावरण आहे विठ्ठलच्या माध्यमातून, आज साडेसहा लाख टन गाळप झालं. आजही शेतकरी इतका आनंदात आहे. ज्या वर्षी बा-, पाठीमागचं संचालक मंडळ होतं त्यावेळेला एक अर्धी खाऊन शेतकरी झोपणारा माणूस आज तिथं एक डबल भाकरी खाऊन झोपायची वेळ, इतक्या आनंदाची वेळ ह्या सभासदावर, कर्मचाऱ्यावर, वाहतूकदारावर, तोड कामगारावर आलेली आहे. आणि पहिल्या संचालक मंडळानं शेतकऱ्याचे तीस पस्तीस कोटी रुपये बुडवलेले आहेत, त्यांच्या नावे आज सुद्धा ते आहेत. आणि ती वसूल करायचं सोडलं, त्याच्यासाठी आम्हाला सहकार्य करायचं सोडलं ह्या चेअरमनला, ह्या बॉडीला. आणि आताच पहिलं जुनं त्यांच्या अगोदर त्यांच्याच हातचं कर्ज द्या म्हणून जर असं जर M S C bank bank ताडा तगादा लावत असेल आणि अटक करत असेल तर ह्याच्या मोठं दुर्दैव ह्या राज्यात, ह्या तालुक्यात, ह्या देशात ह्याच्या इतकं मोठं दुर्दैव कुठलं.
साखर कारखाना गुरसाळे हा कारखाना बरेच दिवस बंद होता आणि बंद असल्यानंतर त्यात बऱ्याच शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काही बिलं थकलेले चार चार वर्ष, चार चार लाख, पाच पाच लाख अशी लोकांची बिलं थकलेली होती. त्यामुळं बँकेची व्याजं किंवा बँकेचं पीक कर्ज लोकांना, शेतकऱ्यांना भरता आलं नाही. त्या अकरा टक्के रकमेनं शेतकऱ्यांनी ती पैसे दुसरीकडून आणून भरले. परंतु अभिजित आबा चेअरमन झाल्यानंतर त्यांनी पाठीमागील ऊसाची सर्व बिलं लोकसभासदनात दिली. कारखाना व्यवस्थित चालू झाला आहे, व्यवस्थित गळीत हंगाम सुरू आहे. बँकेचं कर्ज आहे मान्य आहे, परंतु बँकेने सुद्धा हळूहळू ते कर्ज वसूल केलं पाहिजे. एकदम कारखाना बंद करून शेतकऱ्यांचं नुकसान चालू सीझनमध्ये शेतकऱ्यांनी हा ऊस कुठं घालायचा किंवा हा जाणारा ऊस जो आहे हा दुसऱ्या कारखान्याला जाळून घालवायचा का? सहा सात आठ हजारांना चालणारा कारखाना जर तुम्ही बंद करीत असला तर तुमचं सुद्धा पैसे कसं वसूल होणार आहेत? तुमचा कारखाना बंद झाल्यानंतर बँकेचं देणं भेटणारच नाही. त्यामुळे बँकेने कुठल्याही प्रकारचे हे न करता समजूतदारपणा घेऊन आपलं कर्ज हळूहळू टप्प्याटप्प्यानं वसूल करावं आणि शेतकऱ्यांना त्यांचा ऊस गाळण्यास संधी द्यावी. कुठल्याही प्रकारची कारवाई न करता जर कारखाना व्यवस्थित चालला तर सभासदांचाही फायदा होईल आणि बँकेचं कर्ज वसुली होईल. त्यासाठी बँकेने त्यांची कारवाई माघारी घ्यावी. आम्ही सर्व बोहाळी गावातील सभासदांच्या वतीनं या कार्य कार्याचा निषेध करीत आहोत.
चालकाने पाक कारखाना खाऊन पुन्हा म- पाक जिरवला आणि आता हा या कारखाना चांगला चालत असताना उग मागल्याने काहीतरी उकरून हे शेतकऱ्याचं वाटोळ करायचं धरलेलं आहे. मागचं पैसे देऊन अभिजित आबानं सगळं.
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी लोकप्रवाह न्यूज. हाक तुमची साथ आमची.